आता समरमध्ये आपण लावलो तर आहे तसंच आहे. हे बघा हवेने बघा कसं फिरतंय ते छान. आणि काही लोकांनी सुरुवात सुद्धा केलेली. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडे अकरा झालेले आहे आणि आज उशीर झाला थोडासा. आणि आजचं वातावरण एकदम मस्त आहे, मस्त ऊन पडलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते मी. आणि गार्डनमध्ये जायचं आहे, थोडंफार आवरायचं आहे. आणि होळी पेटवली होती ना, तर त्यानंतर वातावरण एवढं गार होतं आणि कंटिन्यू पाऊस येत होता, तर त्यामुळे मग ते होळीचं पण थोडंफार आवरायचं आहे. आणि विचार करते क्लिनिंग करायचे आहे. तुम्हाला माहिती आहे एक मशीन आहे, त्याने पूर्ण ना क्लीन करावं लागतं. तर मी बघते, मला वेळ मिळाला तर मी नक्कीच करेन. मागच्या वेळेस मी होळीच्या दिवशी सगळं केलं होतं, पण मला करायचं होतं, पण तुम्ही बघितलं पाऊस होता खूप, त्यामुळे मग कंटिन्यू पावसात आहे ना ते क्लीन करणं डिफिकल्ट आहे. आणि दोन तीन तास आरामशीर लागतात ना, अक्षरशः हात दुखायला लागतो, कारण की ती जी मशीन आहे तर ती खूप हेवी आहे आणि कंटिन्यू एकदम फोर्समध्ये पाणी येतं आणि ते डाग वगैरे असतात सगळे क्लीन होतात. तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि भरपूर जणांनी लिंक पण विचारली होती कोमल ते कुठे मिळेल, तर आपल्या इथे ना शॉपमध्ये असेल ते अवेलेबल असेल, कारण की ज्यांच्याकडे असं गार्डन असेल किंवा असं फ्लोअर असेल तिथे असं शेवाळ वगैरे जमा होत असेल ना, तर त्या मशीनने पूर्ण क्लीन होतं. तर ते करायचा विचार होता, पण मग मी विचार करते घरातलंच एवढं आवरायचं राहतं आणि परत स्वयंपाक आणि मनोजला पण वेळ नाही आहे, तर त्यामुळे ते राहून जात आहे. पण आज बघते थोडंफार आवरायला मिळालं तर मी करून घेईल गार्डनचं. आणि खूप डिले होत आहे आणि कारण की वातावरणच ठीक नाही आहे, तर त्यामुळे मग त्या गोष्टी करायला मिळतच नाही आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं करायचं करायचं, पण ते राहून गेलं. असो, तर आजचा जो मेन्यू आहे एकदम सिम्पल असणार आहे. वरण भात आणि कुरकुरीत भेंडी बनवणार आहे. भेंडी आहे आणि मनोजला भेंडी खूप कमी आवडते, भरलेली भेंडी खूप कमी बनवते मी, कारण की परिबेलाला भरून नाही आवडत भेंडी, नॉर्मल लसूण आणि हिरवी मिरची टाकून कट करून आवडते. तर मी विचार केला कुरकुरीत भेंडी बनवते, नॉर्मल आपण जशी भजी बनवतो तसंच ते सगळं मिक्स करायचं आणि त्यानंतर मग वरण भात, वरण भात आणि सोबत कुरकुरीत भेंडी, असं सिम्पल मेन्यू असणार आहे. आणि ते लवकर पण होऊन जाईल अर्ध्या पाऊण तासामध्ये. आणि बेलाची आज वन टाइम स्कूल आहे, तर तोपर्यंत ती स्कूलमधनं येऊन जाणार. तर म्हणून मग मी काय एवढी लगेच घाई गडबडीमध्ये लगेच स्वयंपाकाला लागले नाही. तर म्हटलं हळूहळू बनवू, कारण की थोडंसंच बनवायचं आहे. तर चला मस्त तुम्हाला ना वातावरण दाखवते, कारण इतकं फ्रेश वाटतंय. आणि कुरकुरीत भेंडी मी माझ्या पद्धतीने कशी बनवते हे पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला, तुम्ही बघू शकता मस्त ऊन आहे आज. मी वरण कुकरमध्येच लावलेलं आहे, भात एका साईडला आहे आणि भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि याला असं कट करून घेते, लांब लांब कट करून घेते, कारण की आता आपल्याला क्रिस्पी बनवायची आहे. तर असे पातळ पातळ काप केले ना तर क्रिस्पी होतात आणि परिबेलाला पण आवडेल. नॉर्मली भेंडीची भाजी मी बनवते, तुम्हाला माहिती आहे, लोखंडी तव्यावर, त्याच्यावर असं चिट एकदम चिटकत नाही.
आणि भेंडी जेव्हा पण मी आणते ना तर परिबेलासाठीच आणते. मला पण भेंडी खूप आवडते. म्हणजे पटापट असं कट करून घेते मी आणि मग क्रिस्पी भेंडी बनवण्यासाठी मग मी काय ॲड करते ते दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता भेंडी अशी चिरून घेतलेली आहे मी. यामध्ये जे नॉर्मल मसाले आहे, हळद, लाल मिरची पावडर, यामध्ये धने पावडर थोडी जास्तीचीच टाकते, टेस्ट चांगली येते, आणि थोडासा गरम मसाला बघा हा. आणि यामध्ये मी आता दोन पीठ ॲड करणार आहे, एक बेसन आणि दुसरं म्हणजे तांदळाचं पीठ. तर यामध्ये आता मी मीठ नंतर ॲड करणार आहे. तर एकदम क्रिस्पी होण्यासाठी मी थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करते, जास्त नाही, एकदम थोडंसं. आणि त्यानंतर मग आपल्याला बेसन पीठ थोडंसं ॲड करायचं आहे. आणि आपल्याला जास्त पाणी पण ॲड करायचं नाही आहे, अगोदर मिक्स करून घेऊ आपण. या अंदाजे पीठ मी मिक्स केलेलं आहे आणि आत्ता आपण मीठ ॲड करूया. मीठ ॲड केलेलं आहे आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ, कारण की भेंडीला कसं चिकटपणा असतो ना, तर मग पीठ व्यवस्थित लागलं जातं. नंतर थोडंसं दोन तीन थेंब असं पाणी ॲड करणार आहोत आपण. यामध्ये थोडी लाल मिरची मी ॲड करणार आहे, कारण की थोडं लाल दिसत नाहीये म्हणून. एकदम दोन तीन थेंब पाणी ॲड करते मी. मसाला चांगला चिटकला पाहिजे त्याला. हे बघा, हे सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ पण एकदम व्यवस्थित आहे. आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करूया. या साईडला भात झालेला आहे आणि कमी तेलामध्ये पण फ्राय करून होतात भेंडी. तेल तापलेलं आहे, आता आपण थोडं थोडं असं करून टाकू आणि स्लो गॅसवरच आपल्याला क्रिस्पी होऊ द्यायचं आहे. बेला पण आली जस्ट, खुश होऊन जाईल ती एकदम.
का बरं का?
बघा, क्रिस्पी फ्राय करून झालेले आहे.
हम्म.
भेंडी एकदम कुरकुरीत करून फ्राय झालेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, आवाज येत असेल बघा, क्रिस्पी. पण यामध्ये मी थोडासा आता चाट मसाला ॲड करणार आहे. चाट मसाला ॲड केल्यामुळे का चटपटीत लागेल हो ना बेला. हातानेच मी मिक्स करते. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला. आणि मस्त झाली ना.
हम्म, मस्त झालं.
हे बघा, टेस्ट करून बघ. हां,
हम्म.
कशी झाली?
एक नंबर.
एक नंबर. आवाज येतोय खाते तर ते. हम्म आणि चाट मसाला टाकला अजून भारी लागते.
हम्म.
आणि स्नॅकमध्ये खायचं असेल तर तुम्ही स्नॅकमध्ये सुद्धा खाऊ शकता, एअर फ्रायरमध्ये सुद्धा बनवू शकता. मला एअर फ्रायरमध्ये बनवायचं होतं, पण मग म्हटलं चला आता आजच्या दिवशी ना म्हटलं फ्राय करून घ्या, फ्राय करून घेऊ. आणि जर याच्यापेक्षा आज ही तर अर्धा किलो भेंडी होती आणि अजून एक किलोच्या प्रमाणात जर मला अशी फ्राय भेंडी बनवायची असेल तर मी नक्कीच एअर फ्रायमध्ये बनवणार. एअर फ्रायमध्ये पण तेल न टाकता छान कुरकुरीत भेंडी होते. पण म्हटलं जाऊ दे आता मी करून घेते. हे बघा, चला आता मस्त वरण भातासोबत आम्ही ही कुरकुरीत भेंडी एन्जॉय करतो आणि बाकीचं की गार्डनमध्ये गेल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. मी आता गार्डनमध्ये आले आहे आणि हा जो ग्रीन कलरचा डब्बा आहे हा मी घेऊन आले आणि हा असतो आपल्या पार्किंग एरियामध्ये, कारण की आता क्लिनिंग वगैरे स्टार्ट करायचे आहे, त्यामुळे मी आणून ठेवलं. आणि तुम्हाला सांगितलं हे चालू होतं ना थंडी वगैरे, तर हे केलंच नाही, उचललंच नाही. आता हे सगळं आवरून घेते मी पटकन एका साईडला ठेवून आणि तुम्हाला दाखवते पुढे. तर इकडची तुम्ही झाडं बघू शकता. आमचे जे नेबर्स आहे ना, तर त्यांनी हे झाडं पूर्ण कट करून घेतलेले आहे, कारण की आता स्प्रिंग स्टार्ट झालेला आहे, तर आता नवीन पालवी फुटणार आहे, फुलं यायला सुरुवात होणार आहे. आणि आपलं हे जे गार्डन गार्डनमधलं जे ॲपलचं झाड आहे तर त्याला पण छोटी छोटी पानं यायला सुरुवात झालेली आहे. आणि जास्वंदीचं जे झाड आहे ते आहेच तसं, पण दुसरं जे एक व्हाईट कलरचं फुलांचं होतं ना तर ते खराब झालेलं आहे. तर त्यांनी त्या फांद्या वगैरे ज्या तोडल्या होत्या ना तर त्या सगळ्या यामध्ये पडलेल्या आहेत. आता हे सगळं जे आहे ना ते काढून घेते मी. हे सगळ्या फांद्या याच्यावर पडलेल्या आहेत.
या डब्यामध्ये जेवढा पण गार्डनचा कचरा असणार आहे तो जमा करणार आहे मी. आणि भरपूर गार्डनचा कचरा यामध्ये मावतो आणि हा स्पेशली त्याच्यासाठीच डब्बा आहे. याच्यामधलं गा गार्डनमधलं जेवढा पण ग म्हणजे जेवढं पण गवत आहे, इवन पाला पाचोळा आहे, तो सगळा या डब्यामध्ये जाणार आहे. आणि इथलं जे आहे ना आपल्याला यावेळेस आहे ना पूर्ण करून घ्यायचं, तुम्हाला दाखवते मी एक मिनिट. आता तुम्हाला दाखवते. या ठिकाणी असं असं व्हाईट कलरच्या फुलांचं झाड होतं, तर ते पूर्ण खराब झालेलं आहे. इवन पूर्ण अशा काळ्या सुकून गेलेल्या आहेत, पण त्याचं जे मूळ आहे ना ते थोडंसं असं हिरवं दिसतंय, त्यामुळे मी तसंच ठेवणार आहे ते. आणि इथे जे जास्वंदीचं जे झाड आहे तर ते पण असं हिरवं दिसतंय. मे बी याला परत पानं फुटू शकतात आणि परत जास्वंदीचं झाड म्हणजे फुलं वगैरे त्याला येऊ शकतात. गुलाबाचे जे झाडं आहे तर त्याला पण पानं यायला सुरुवात झालेली आहे. पण आता आम्ही काय करणार आहे, मधला जो गार्डनचा जो भाग आहे ना तो चौकोनी तसाच ठेवणार आहे आणि आजूबाजूला आम्ही जेवढे पण भाज्या आहेत तर त्या लावणार आहोत. इवन जेवढे पण पॉट्स आहे आपले तर ते पण आम्ही ना असं लाईननुसार लावणार आहोत, जेणेकरून आपल्याला भरपूर भाजीपाला लावता येईल. बघूया, आमचा प्रयत्न तर असणारच आहे, पण भरपूर आता गार्डनमध्ये कचरा झालेला आहे, कारण की तुम्हाला माहिती इथे किती पण तुम्ही गार्डन मेंटेन ठेवा, इथल्या वातावरणामुळे हे गार्डन खराब होतच. माझंच नाही सर्वांचं गार्डन खराब होतं. पण जेव्हा पॉसिबल होतं म्हणजे असं वातावरण थोडंसं बरं होतं ना तेव्हाच हे क्लीन करता येतं, त्याच्या व्यतिरिक्त क्लीन करता येत नाही. एवढी थंडी असते तर थंडीमध्ये पाच मिनिटं सुद्धा थांबता येत नाही. तर चला हे एवढं थोडंफार मी आवरून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आता समरमध्ये आपण लावलो तर आहे तसंच आहे. हे बघा हवेने बघा कसं फिरतंय ते छान. आणि काही लोकांनी सुरुवात सुद्धा केलेली आहे लावायला. हे बघा हे कुठल्या कुठं जातं, इतकं नुकसान होतं दरवर्षी, तरी पण असं वाटतं नाही नाही करूया चांगलं. आणि खूप आम्ही गार्डनसाठी ना खूप खर्च केलेला आहे, तरी असं वाटतं नाही बाबा अजून काहीतरी केलं पाहिजे. दरवर्षी आमचा आहे ना खर्च होतोच. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं हे आम्ही पूर्ण कव्हर केलं होतं. आणि इथे मी ही छोटीशी बकेट ठेवली होती समरमध्ये पाणी ठेवण्यासाठी, कारण की इथे पक्षी भरपूर असतात तुम्हाला माहिती आहे, तर त्यांना पाणी पिता यावं म्हणून ही छोटीशी बकेट मी इथे ठेवली होती.
तुम्हाला आता जाऊन दाखवते. बघा, हे जास्वंदीचं झाड आहे आणि थोडंसं असं हिरवं हिरवं दिसतंय मला खालून, तर मे बी पाल पानं वगैरे याला फुटू शकतात, पानं आणि मग फुलं वगैरे येऊ शकतात. त्यानंतर मग व्हाईट कलरचं ते वाट व्हाईट कलरचं जे झाड होतं ना, तर त्याचं मूळ आहे इथे बघा, हे पण थोडंसं ग्रीन आहे अजून. बघूया आता थोडे दिवस मी ठेवणार. त्यानंतर गुलाबाला बघा पानं फुटलेले आहे इथे आणि इथे सुद्धा. तर हे पाच वर्षापूर्वीचे आहे. तसे गुलाबाचे झाडं म्हणजे खराब होतात, परत त्याला पानं येतात. त्यानंतर ॲपलला सुद्धा छोटी छोटी पानं यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसतं का नाही माहिती नाही, पण हे बघा, हे इथून जवळून दाखवते तुम्हाला. इथे परत इथे हे बघा, हे इथे बघा लाल लाल दिसते ना तुम्हाला, तर ते पानं आहेत, ते येतील आता हळूहळू, काही दिवसांमध्ये दिसेल तुम्हाला. इथे परत इथे सुद्धा आहे बघा. आणि मी मनोजला तेच म्हटले, मी गार्डनमध्ये जाते आणि यावेळेस आपल्याला गार्डन कसं करायचं आहे ते मी बघते, कारण की मधला जो भाग आहे ग्रीन कलरचा, जिथे गवत वगैरे आहे जास्त, तर तो आम्ही थोडासा अजून छोटा करणार आहोत, विचार करत आहोत तो छोटा करतो आणि आजूबाजूला भरपूर असे व्हेजिटेबल्स आम्हाला लावता येईल. पण त्या अगोदर काय करावं करावं लागणार, मशीनने हे पूर्ण जे ग्रास आहे ते क्लीन करावं लागणार. त्यानंतर मग अंदाज येईल आम्हाला का केवढं केवढी जागा ठेवायची आहे. तर कारण की भरपूर इथे झाडं लावली होती, मिरच्यांची वगैरे लावली होती, पण आम्ही मागच्याच उन्हाळ्यात नव्हतो इथे, त्यामुळे मग आम्ही प्रयत्नच केला नाही, कारण की आम्हाला माहिती केवढी पण मेहनत केली ना तर ते वायाच जाणार आहे. दोन महिने खूप जास्त ऊन असतं. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता जे घराचं काम चालू होतं ना, तर ते पूर्ण झालेलं आहे घर. मे बी आता दोन दोन महिन्यानंतर ते राहायला सुद्धा येतील, इतकं पटापट काम चालू होतं आणि छान बांधलेलं आहे त्यांनी घर ते. आणि तुम्हाला माहिती आहे ना, जेव्हा जस जेवढं घराचं घराची जी साईज आहे थोडीशी जर वाढवायची असेल पुढे किंवा एखादा रूम एक्स्ट्रा करायचा असेल तर त्या अगोदर गव्हर्नमेंटची परमिशन घ्यावी लागेल. आता आपल्या गार्डनचे जे फ्लोअर आहे तर तिथपर्यंत जर एक रूम काढायचा असेल ना, आमची जरी ती जागा असली ना तरी पण गव्हर्नमेंटची अगोदर परमिशन घ्यावी लागणार, त्यानंतरच मग आम्हाला ते बांधकाम करता येणार आहे. जेवढं आम्ही बांधकाम केलं होतं तर त्या अगोदर गव्हर्नमेंटची तर परमिशन घेतलीच होती, इवन पार्किंग असो घर असो, पण अजून आम्हाला काही काम करायचं असेल तर गव्हर्नमेंटची परमिशन घ्यावी लागणार. तर असं गार्डनमध्ये आहे, खूप दिवसानंतर आली गार्डनमध्ये मी, असं बघत होते <laughs> तर मग लक्षात आलं थोडंफार. आणि बघूया, भरपूर जणांनी सजेस्ट केलं होतं का कोमल तुम्हाला जर फ्लोअर लावता आलं तर तुम्ही नक्की लावा, तर आमचा प्रयत्न तर आहे, पण काय होणार माहिती, आम्ही फ्लोअर जरी लावला ना तरी पण त्याला शेवाळ जमा होणार ही शंभर टक्के गॅरंटी, म्हणून आम्ही अवॉइड करत होतो. आणि हे ग्रासचं कसं नॉर्मली ना कट करता येतात, वाढतात, परत कट करता येतात, आणि थोडीशी ग्रीनरी असली ना गार्डनमध्ये तर छान वाटतं, कारण की ऑलरेडी हाफ आपलं फ्लोअर आहेच गार्डनच्या इथे, पण परत ते मग असं फ्लोअर वगैरे लावलं ना तर मग एवढं चांगलं गार्डन दिसणार नाही. मे बी हा आमचा विचार आहे, बघूया. आता हे जे आहे ना हे घेऊन आलेले आहे मी कचरा टाकण्यासाठी ग्रीन कलरचा जो बॉक्स. आणि आता उद्याच पटकन कामाला लागूया. चला, मी चहा ठेवला आहे, परी पण आली, तिला जेवायला देते, चहा घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जेवढे पण कपडे वॉश झालेले आहेत तर ते आता मी फोल्ड करून ठेवते. बेलाचे, परीचे, माझे, मनोजचे. आणि दोन बकेट आहे, म्हणजे एका बकेटमध्ये मी टाकलेले आहे, पण दोन बकेट भर आहे ते कपडे फोल्ड करून ठेवायचे. आणि परत डिश डिशवॉशरमध्ये, परत वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावले मी, कारण की डेली कसे यांचे स्वेटर्स असतात. आता थंडी वाढली मध्ये, परत मध्ये गरम कपडे परत बाहेर काढून ठेवले. नॉर्मली मी काय केलं होतं, वेगळं सेक्शन ठेवलं होतं गरम कपड्यांचं. म्हटलं आता वेदर चांगलं झालेलं आहे तर ते कपडे आता सगळे सोबत ठेवून देऊ खालच्या ड्रॉवरमध्ये आणि वॉश करून व्यवस्थित ठेवून दिलं. बघितलं तर परत थंडी वाढली, मग परत ते कपडे आता वापरत आहे परिबेला. आणि डेली कपडे असतात त्यांचे स्कूलचे, आणि त्यामुळे मग जास्त कपडे निघतात आणि मग घरात घालायचे वेगळे, स्कूलचे वेगळे. आणि आता वाजलेले आहे सव्वा पाच आणि मनोजचं ऑफिसचं काम संपलं आणि त्यानंतर मनोज गेले परीला सोडायला बॅडमिंटनच्या क्लासला. सोमवारी साडेपाचला असतो आणि मंगळवारी पाच वाजता असतो. तर मनोजला म्हटलं आता मला थोडी कामं आहे तर पॉसिबल नाही होणार, आता जस्ट आले मनोज तिला सोडून, मला जमणार नाही म्हणून तुम्हीच जा. मी तिला सोडून आले जस्ट. तर काय होतं, कामं भरपूर राहतात आणि मला तिथे थांबावं लागतं आणि मग दीड तास तसाच जातो तो माझा. आणि ते काम आल्यानंतर कामं करायचे म्हटले ना तर मग कधी कधी कंटाळा येतो. नेहमीचं जे रुटीन असतं ते झालेलं आहे, जेवणसुद्धा झालेलं आहे. आणि मी कॉलीफ्लॉवरचे स्टफ पराठे बनवले होते, अप्रतिम झाले होते. आणि कॉलीफ्लॉवर होते तर म्हटलं काय बनवायचं, तर मग स्टफ पराठे बनवले होते, सर्वांनी आवडीने खाल्ले. आणि साडेसात झालेले आहे, लवकर जेवण झालं आमचं. आणि हा आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.